आं मॅडम एग्जिबिशन कितें म्हूण कितले दिसां तें आसतलें तरंग उत्सव हे एक तरंग एपवरिंग वुमन हे आमच्या ऑर्गनजेशनचे आठ कंप्लीट त्या म्हणून आम्ही हे तरंग उत्सव ऑर्गनायज केला कला दर्या संगम हांगासर हांगा, हांगा तुमकां वेगवेगळे वेग वेग स्टॉल्स मेळटले रायट फ्रॉम खादी मायक्रो प्रोसेस फूड प्रोसेसिंग युनिट्स आमचे जे गोंयचे फूड प्रोसेसिंग युनिट्स आसा पळय ते त्या शिवाय आमचे गोयचे जी वुमन ऑन्ट्रप्रिन्युअर्स असा त्यांचे स्टॉल्स असा हांगा साडयो हँडलूम टेक्सटाईल म्हण तू कुर्तीज फॅशन एसेसरीज हँडीक्राफ्ट होम डेकॉर आणि वेगवेगळे कलाकार म्हणजे पॉटरी जाऊ मोजेक आर्ट फॉर्म वेगवेगळे कला हे आर्टिस्ट असा पार्टिसिपेट जे असा सो सगळ्यांकडे मागता चौथ आणि रक्षाबंधन येता सो so, चे आनी आंगा आमचे जे लोकल ऑन्टरप्रिन्युअर्स असा चे तेंका सपोर्ट करचो आम्ही फाला असं फाल्या सोमार आणि फाला लास्ट डे आसा हांगा टील न पी एमचे हांगा स्टॉल्स आणि हे ओपन असले फॉर पब्लीक सो आय एम रिक्वेस्टींग ऑल द गोवन्स टू गोवन्स एंड फ्रेंड्स एंड एव्हरीबडी टू सपोर्ट आर्स बिकॉज दिस इज अ इनिशिएटीव फॉर गोवन बिजनेसीज गो स्वयंपूर्ण गोवा इनिशिएटीव जो आमचा ऑनरेबल सीएमच इनिशिएटीव असा फॉर स्वयंपूर्ण गोवा त्यांचे सुद्धा हँडी हँडमेड प्रोडक्ट्स हा डिस्प्ले असा सो so, तेंचीच धा स्टॉलां असा त्या शिवाय खादी इंडिया त्यांची स्टॉलां असा त्या शिवाय आमचे फूड प्रोसेसिंग युनिट्स पळय गोंयचे अंडर उद्योग भवन खादीचे जे प्रोडक्ट्स मेन ओरिजिनल खादी, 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 खादी क्लॉथ त्याच्यापासून बॅग्स म्हण तू फ्लॅग्स म्हण तू ओर कुर्तीज शर्ट्स कुर्ताज म्हणजे जे आम्ही चौथी कुर्ता घालतात चले घालतात और लेडीज कुर्तीज असतात ते सुद्धा मेळटा आणि त्यांच्या बरोबर एक त्यांचे असे पॉटरीचे वर्कशॉप चालू असा वेरीन तुवें स्वता येऊन हांगा एक तुझे हे तयार करू शकता ते चालू असा तुम्ही त्यांना दाखयात फुडें असा सगळे ते शिवाय मेहंदी आमी घालता घालून दिता ते शिवाय आणि मोजेक प्रिन्स मोजेकचे वर्कशॉप असा शिवाय गेम्स असा आणि वेगवेगळे स्टॉल्स असा इट इज अ ह्यूज थिंग वी हॅव डन दीस ययर सो रिक्वेस्टिंग ऑल ऑफ यू टू अस सपोर्ट दिस इनिशिएटीव सपोर्ट अस सो देट वी कॅन बी मोटिवेटेड एंड कम अप विथ बेटर व्हर्जन ऑफ आशिल्लो सपोर्ट आशिल्लो काल भरपूर आशिल्लो आज सुद्धा असा क्राउड बट फाल्यां लास्ट डे असा सो फाल्यां सगळ्यांनी जे कोण पाहू ना त्यांच्यानी येवचे आणि मुजरत हांगा भेट दिवची थँक्यू पाच तर असा नाशण्याचे आसा गवचे रवा बेसन मुगाचे तिथून शुगर आणि घी शुगर वीथ घी आणि जॅग्री विथ घी हे वेरियंट्स मेळटले मग सगळे नमकीन प्रोडक्ट्स चिवडा शेव मागीर फेणुरी मेळटली मिला मेळटली पेडे सारखे प्युअर ओन्ली मिल्क इलायची अँड शुगर असे पेडे मेळले विताऊट एनी खोया बी तसेच अस ऑल द प्रोडक्ट्स सगळे आमचे विदाऊट प्रिझवेटिव्स विदाऊट कलर्स होममेड करता होम मेड गरम मसाला मिळतले पापड पिकल सगळे प्रोडक्ट्स मेळले ऑर्डरीचे मेळटा लग्नाचे ऑर्डरीचे चौथीचे दिवाळीचे असे इन बल्क ऑर्डर्सूय मिळतात आम्ही मापसा हॉय राधाई फुड्स असा राधात्मास राधाई फूड्स आमचे ब्रँड असा आमचे प्रोडक्ट्स ऑनलाईनू मेळटा रिस्पॉन्स कसं बरं दोन दिवस झाले आता लोक येतात लोकां खूप आवडले म्हणजे युनिक येतात एप्रिशिएट करतात आमच्याकडे टेराकोटा मातीचे सामान असा प्लस ज्वेलरी असा आणि आम्ही वर्कशॉप्सू घेतले वर्कशॉप हा लेचे मातयेक हात लावून काम कर आम्ही शिकयतात हो किंवा हे ट्रेडिशन आमचे मरता सो आता न्यू जनरेशनाक एक आवर्ड निर्माण जवा खर टुवर्ड सस्टेनेबिलिटी आम्ही इनिशिएटीव घेतला हॉय डेमो दा दि कि पीस करता वूंग मेटा हाँ सो न्यू जनरेशन है एक न्यू एक्सपीरियंस सो एक्सपिरियंसोट हमें ओल्ड जे क्राफ्ट आस ना म्हणून सगेंच कमर्शियलाइज जला सो अब वी आर ट्राइंग टू गो बैक टू आवर रूट्स थैंक यू सो मच Yeah.

কে করতি Hi, hello. This is Sahil Shirodkar, representing our company, Punjabi Kulfi. We are the only authentic kulfi manufacturers of Goa, funded by MSME. So our product, basically our product, MS, uh, USP is it is uh, free from all chemicals. It is fully 95 to 80 percent of milk which we use. So that is a major USP. That's why MSME funded us because uh, if it's unique uh, category. Yes. ना प्राइस आम्ही सेम द येस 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 दिस इज आता मॅम फर्स्ट वी वॉज जस्ट मायक्रो इंडस्ट्री नाव वी आर हेडिंग टुवड स्मॉल अँड मिडियम इंडस्ट्री सो सध्या बिफोर अवर बिझनेस वॉज ओनली रिलेटेड टू बी टू बी नव वी आर कमींग टू बी टू सी आल्सो येस सो डेट इज अ मोटीव बेसिकली आमच्या मडगाव सर फर्स्ट आउटलेट असा आम्ही आणि घालूक सोदता सो येस मेजर नीड येस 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 डेट इज अ फॅमिली बिझनेस इज अ फॅमिली बिझनेस टुडे इट्स व्हेरी गुड संडे पीपल आर देअर फुटफॉल इज वेरी गुड येस सो इट इज व्हेरी नाईस अँड यू फॉर दिस प्लॅटफॉर्म येस येस डेट इज ॲक्चुअली तुम्ही कॅमिकल्स भाग द आणि बरे वस्तू विका तुम्ही शुअर मुख्य वतलो डेट इज हंड्रेड ग्रॅम्स ऑफ कोन शेपरेक्ट कॉश कट करून घेता मटकाज मलाई मटका हे बी करता हेम ओल कुलकीज ऑल कुल् ओन्ली शेप इज आमचे टोटल सगळ्या तरेतरेचे पीठ प्लस आम्ही मेन वीट फ्लार हा म्हणजे गोवारे पीठ असं त्याचा फुल प्लांट घातला ऑटोमॅटिक हय आम्ही घातला आम्ही मयड्या घातल्या आणि त्या प्लांटात आता ऑलमोस्ट कॅपेसिटी कशी हजार किलो दोन हजार ते दीड हजार किलो वराक जाता अशी कॅपेसिटी तरी सध्या आम मी आमचे आता मेन बाकीचे ब्रँड म्हणजे पॅकेट आता ब्रँड म्हणजे ह्याचे पावचीस आता येतले ते नेक्स्ट महिन्यात आम्ही लॉन्च करतले ऑलमोस्ट सात आठ तऱेचे आमचे व्हरायटीचे चिप्स आहेत <laughs> बुक बुक रिडिंग म्हणजे तुमकां समज शॉपिंग वचपाक जाय जाल्यार आमी ते हांगा तुमच्या भुरग्यांक हांगा दवरून बुक रिडींग बुक रिडींग सेशन घेवपाक शकता ती आणि दे कॅन एन्जॉय द शॉपिंग मदर्स कॅन एन्जॉय द शॉपिंग उपाय आसा की भुरग्यांक हय भुरग्यांक बुक रिडींग करून दाखयता तांकां स्टोरीज सांगता

Uh, these are all natural and organic products so these are the cold process soaps made from castor oil coconut oil olive oil and uh, shea butter mango butter can show that? yes so, so this is the soap made with calamine clay it has pink color body. for body yes so it has calamine clay and with all oils and butters we use with lye, so it can make a very good soap moisturizing soap and this is this soap is with ashwagandha and Jatamasi and Ratan So, less. yeah, it's totally free from preservatives and chemicals. It's very good for your skin and more moisturizing. As it is made from, you know, all the organic oils. Uh, no, no, no. I'm from Ampi Sagar. And uh, uh, you can order me on my Instagram or And my WhatsApp number is 90.

kutak kukusuta oi, tu kashi makasamta kakia ruelah <laughs> ungo <laughs> hiyo kusuta kukusuta kusuta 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 वाल्लाह <laughs> क्या है मेरे तो। पास ड्राई फ्रूट है ड्राई फ्रूट यस सब ड्राई फ्रूट है अफगानिस्तान का ड्राई फ्रूट काबली काबुल फ्रूट इंटरप्राइज का नाम से है तो अंजीर अफगानिस्तान का है सबसे बेहतरीन अंजीर इसका साइज देखो साइज बहुत बड़ा है मामरा अफगानिस्तान से सब नेचुरली अफगानिस्तान से लेके आया इसमें फाइबर प्रोटीन ऑयल बहुत ज़्यादा होता है ये ब्राउन मामरा है शाही मामरा कहते हैं ये वाइट मामरा बादाम है और ये गुरबंदी कहते हैं सो में छः सात सौ तो पीस में चार पाँच पीस में इसका करवा निकल जाता है वो डायबिटीज के लिए बहुत बेनिफिट करेगा तो वालनेट वॉल भी अफगानिस्तान का है यस ये वाइट वाला वालनेट है तो और बहुत बढ़िया है बढ़िया है रिस्पॉन्स बहुत अच्छा है हमको पसंद आएगा ये गोवा में कभी से आ रहे हैं मैं तो काफी साल से इधर ही रहता हूँ सिर्फ ये बिजनेस कर रहा हूँ हाँ नहीं दिल्ली में रहता हूँ मतलब गोवा में पहले बार आया हुआ है एग्जीबिशन करने के लिए पूरा मतलब अफगानिस्तान से ये अफगानिस्तान से आता है यस सर ये सब हानि है किशमिश है ब्लैक किशमिश है ज़फरान है हेंगे सब कुछ हमारे पास है सब नेचुरल